नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या रामटेक तहसीलच्या नगरधन येथील बाजार चौक परिसरात शनिवारी भाजप प्रदेशाध्यक्ष, महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजप पक्षप्रवेश आणि कार्यकर्ता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात काँग्रेसचे नेते माजी मंत्री सुनील केदार यांचे कट्टर समर्थक आणि नगरधन जिल्हा परिषद मंडळाचे माजी जिल्हा परिषद सदस्य DudhramSavvalakhe यांचे अनेक समर्थक भाजपमध्ये सामील झाले. कामठी येथे झालेल्या एका समारंभात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या हस्ते DudhramSavvalakhe यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता शनिवारी सव्वालाखेंचे अनेक समर्थक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि काँग्रेस पदाधिकारी भाजपवर विश्वास दाखवत पक्षात सामील झाले आहे. यावेळी DudhramSavvalakhe यांनी परिसराच्या विकासासाठी पुरेसा निधी देण्याची मागणी केली. त्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नगरधन परिसरासाठी विकास निधीची कमतरता भासू देणार नाही असे आश्वासन दिले. या कार्यक्रमामध्ये माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, माजी आमदार सुधाकर कोहळे, रामटेक भाजप जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, काटोल भाजपा जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे, जिल्हा सरचिटणीस उदयसिंह यादव, जिल्हा सरचिटणीस रिंकेश चावरे, जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले, माजी अध्यक्ष नरेंद्र बंधाटे, भाजप जिल्हा सचिव अनिल कोल्हे, माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश डोंगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकट कारेमोरे, माजी पंचायत समिती सदस्य नरेश मेश्राम, माजी शहर प्रमुख दिलीप देशमुख, नगरधनच्या सरपंच माया दमाहे, भाजप रामटेक मंडल अध्यक्ष योगेश पटले, ब्रह्मसिंह राजे, धर्मेंद्र शुक्ला, नंदकिशोर कोहले, रणवीर यादव, ज्योती कोल्लेपारा, दीपक मोहड, सदाराम गाठे, सागर लोंढे, विजय हारोडे, रवी मोहनकर, विनोद दुर्बुले, अतुल देवगडे, भास्कर राऊत, पंकज घरजाळे, डॉक्टर सुनील गायगे, प्रेमदास सायरे यांच्यासह जिल्हा परिषद क्षेत्रातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.